साठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचा फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल.
यातला मुद्दा असा आहे प्रामुख्यानं, तुम्ही असं म्हणताय की ज्यांचे अर्ज माघारी आलेले आहेत ते पैसे माघारी येत आहेत त्यांचे, परंतु ज्यांना चुकीच्या पद्धतीनं अर्ज भरलेले आहेत, जे अजूनही बोलायला तयार नाही आहेत, अशा
त्यांना काय आव्हान?
मी याआधी त्या संदर्भातली माहिती दिली की आमची जी क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे परिवहन विभागासोबत चालू आहे.
लोकांचं टॅक्सेशन होईल त्यावेळेस
जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4,500 म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत. पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4,500 बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा. त्याच्यामुळे ह्या दोन स्वतंत्र प्रोसिजर आहेत. एक आहे की ज्या 4-4.5 बहिणींनी स्वतःहून त्यांना जाणवल्यानंतर त्यांनी परत करण्याची प्रोसिजर ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि विभागाच्या माध्यमातून जे स्वतंत्र चालू आहे ते आहेच. म्हणून मी आपल्याला सुरुवातीला माहिती देत असताना म्हटलं की हा आकडा दोन्ही जर आपण कंबाईन केले तर पुढे मागे होण्याची, कमी जास्ती होण्याची शक्यता आहे.
चुकीच्या पद्धतीनं ज्यांना ऍप्लिकेशन केलं होतं चुकीच्या पद्धतीनं त्यांचे पैसे जे हप्ते त्यांना दिलेले आहेत ते पैसे परत वापस घेण्यासंदर्भात हा प्रश्न आहे.
त्यांच्याकडनं पैसे तुम्ही माघारी घेणार आहात का?
चुकीच्या पद्धतीनं पैसे गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
आणि नियमबाह्य फॉर्म भरून ज्यांनी
हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत ते तुम्ही माघारी.
मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं 4-4,500 बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
ताई, पण 2.5 कोटी लाभार्थ्यांची महिलांची
एखादी बहीण पुढे येऊन जर तिने नाहीच तुम्हाला पत्र दिलं तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का? जर नियमबाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात का पैसे मागे घेण्यासाठी?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या 4-4,500 जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. त्यामुळे या स्वतःहून पुढे आलेल्या आहेत, त्यांचं आम्ही स्वागतच करतो. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही.